नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो इकडे डाळिंब तोडण्यासाठी आणि आत्या मामा पाठीमागून येत आहे आणि छोटबाई देखील त्या ट्रॅक्टर घेऊन, कारण की आम्हाला इथनं जी गाडी आहे ती इथपर्यंत येत नाही. आम्ही लावलं आहे सगळीकडनं तारी, आमची गाडी काही आतमध्ये येत नाही. मग आम्हाला ट्रॅक्टरनं थोडासा माल तिकडे व्हावा लागतो आणि मग तिकडनं परत त्या पिकअपमध्ये टाकावा लागतो. आणि रानातलं सुद्धा काल आम्ही काही डाळिंब तोडले होते 30 कॅरेट. आणि त्या दिवशी किती नेलते रानातले आपण? 110.
110.
तर आजचा माल आमचा मस्त एक नंबर आहे. आज आम्ही हा जो माल आहे ना तो नेत असतो नाशिकला, कारण की नाशिकला मार्केट छान असतं बऱ्यापैकी. सोलापूरला एक दोन वेळेस गाडी नेली आपण, आहे ना?
हां.
तिथं काय एवढं भावशीर गेला नाही वाटतं का? गेला होता? नाही गेला ना?
नाही नाही.
नाशिकला जरा चांगला जातो म्हणून आम्ही जे माल आहे ना ते नाशिकला नेत असतो. आणि आज नागपंचमी खरं तर, पण आम्ही आलो होतो डाळिंब तोडायला, कारण की आमच्या ज्या आजी सासू आहे माझ्या, त्या एक्सपायर झाल्या, त्यामुळे आम्ही काही सण साजरा करणार नाही. फक्त आपले जे नागदेवता आहे त्यांचं पूजन करणार आणि आपलं जे डेली जे रुटीन राहतं ते सुरू ठेवणार, कारण की सण आम्ही साजरा करणार नाही. वर्षभर तरी पाळतात आमच्याकडे समजा, म्हणजे ज्याच्या त्याच्या मनावर असतं, पण आम्ही ते पाळतो. तर त्यामुळे आम्ही काही सण करणार नाही. त्यामुळे आत्या देखील आता पाठीमागलीत आहे, कारण मामाला जायचं होतं घरी पूजेसाठी. तर मामा इकडे रात्री आले होते, इकडं राखण राहावं लागतं ना कोणी ना कोणी, त्यामुळे मामा इकडे आले होते. त्यांचं आता पूजा वगैरे झाली की ते देखील तोडले येतील. तोपर्यंत आम्ही दोघं आलो होतो. आता आम्ही डाळिंब तोडून घेतो. तर व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. इकडे टाकले होते आम्ही कॅरेट, इकडून असे वाहू लागते तिकडं. ही आमची डीपी.
हां.
इथं वाजत काय होतं?
करंट झटका मशीनचं.
एवढं वाजतो काही?
हां.
फार तिकडं आवाज येत होता मला ते. आणि ते बंद केलं होतं पण.
करायचं आहे आता.
तरी म्हणजे आवाज येतो, चालू ह्याच्यातच आवाज येतो ना. हो, बरंच गवत झालं हो इकडं. माल बराच कमी झाला आपला त्यावेळेस.
हां.
किती कॅरेट आणले सगळे?
80.
80. आम्हाला पार तिकडून कॅरेट आणावं लागू राहिली. तिकडे डीपी आहे, डीपी पेश कॅरेट टाकले, कारण पाऊस झाला 2-3 दिवसापूर्वी, तर सगळा चिखल झाला होता रस्त्यानं. आता जरा बरी झाली वाटायला.
हां.
त्या दिवशी तरी आपण सगळे रानातले काढले होते. कुठले काढले होते?
रानातले तिकडे.
चला मग घेऊ तोडून. आज किती काढायचे आपल्याला?
80.
आणि त्या दिवशीचे, सॉरी कालचे 30.
30.
110 कॅरेटची गाडी भरायची आज आम्हाला, कालची आणि आजची मिळून. आज 80. सप्त्याचा आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंडला. आज पण एक नंबरच माल न्यायचा आहे ना आपल्याला?
हां, मोठा.
असा?
हां.
तर आमचा बऱ्यापैकी माल तोडून झाला होता, म्हणजे आता आम्ही सुरुवातच केली इकडं. आज सुरुवात म्हणजे काही गाड्या गेल्या भरपूर याच्या अगोदर, पण आज याला आज सुरुवात केली राहिलेल्या मालाला. नंबर एकच आहे तरी पण.
हा मग.
खाली पण पडले काय काही फळं?
पडलेत का? खराब झालेले ते.
नाही, खराब आहे. खराब फळ नाही घ्यायचे रे आपल्याला.
एक नंबर घ्यायचे फक्त.
हां, फक्त एक नंबर घ्यायचा ना. तिथं गवत झालं जरा, है ना?
मग पावसामुळं.
गवत जरा जास्तच झालेलं आहे आमच्या इकडं. तर आत्या मामा हे छोटं तुडलं नाही घ्यायचं ना?
छोट्याला राहू दे, मोठ्याला तोड फक्त.
पूर्ण झाड करीन खाली नाही तर. <laughs> जरा गवत डेंजरच झालं बरं का. याला काय आता परत कटर मशीन मारणार आहे का? का नाही मारायचं?
नाही नाही नाही.
ही डाळिंब आता भारी झाले असतील पण आता.
हा.
हे डागाचे आतमध्ये आता.
ते खराब याच्यात टाकून दे खाली, खाली टाकून दे.
खराब आहे ते, लगेच खराब आहे. देऊ टाकून. आणि पॅन्ट नाही आणली.
अक्षय, तेवढं डोकं त्या मशीन पासूनच, नाही तर मग नवं कटर आणायचं. काय करायचं मग? तेवढे घालू मग 2-2.5 हजार.
हम्म.
आता हे गवत असलं का उंदराला ते करते. खाली किती माल आहे तिथं बघतो बघ त्या उंदरापाशी.
पण झाड लय, ते डाळिंब लय लाल निघणार आहे.
ती तिकडून त्या उंदराच्या बॉक्सापाशी पाहिजे डाळिंब कशी.
पाहिलं, सगळ्याला बिळच आहे.
मग
आणि डाळिंब तर लय खाल्लेले आहे त्यांनी.
मग त्याच्यामुळं कटर पाहिजे चांगलं.
तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.